Hi guys, welcome to my vlog. आज बघा, हे माझ्या भावाला काटा टोचलाय
अबे
आणि माझा भाऊ लय रडतोय. बघा, त्याला काटा लय टोचलाय, तो खूप रडतोय. आणि त्याला रात ताप पण आलती, त्याला रात्री ताप पण आलती.
शांत राह ना, शांत राह ना. ए बाई, ए हे कुठे?
आणि पप्पा त्याच्या पायाला अं, ते काटा काढून राहिले आहेत.
ए
अन- आणि मम्मी बघा, अं, मम्मी करते पोहे.
आणि मी बनवते पोहे आज शौर्यला खायला. शौर्य सकाळपासून काही जेवण जेवण वगैरे नाही त्याने केलेलं आहे. जेवण वगैरे केलंच नाही शौर्यने. आणि <laughs> हे बघा माझी पिऊ
कुठं चालल्या बाबा?
अवधूतची
बाबा चालल्या.
रील स्टार अवधूतची स्टाईल मारते ती. अवधूत असंच बांधतो डोक्याला. आणि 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 मी त्याला पोहे बनवले हे बघा खायला. छोटेसे मिठाचे पोहे बनवले त्याला खायला. तो जेवण नाही केलं. काल स काल तो खेळायला गेला आणि त्याच्या पायामध्ये काटा रुतला. काटा रुतल्याच्या नंतर तो ताप पण आली त्याला खूप. रात्री गोळी वगैरे चारली आम्ही, पण तरी पण खूप रडत आहे तो. आता त्याला पोहे खाऊ घालायचे आणि डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. आणि हे बघा माझी पिऊ, बघा शौर्याचा धिंगाणा.
आता बघा, ते खूप रडत आहे आणि पप्पा लावते वाटते. हे बघा काय लावत आहेत, हे हे लावत आहे काहीतरी. ते काटा टोचलाय बघा.
त्याला बोल. ए बाई, ते हे घे, झेंडू बाम घे.
बघा, झेंडू बाम लावून झालेला आहे. झेंडू बाम इथे फेकलेला आहे पप्पानी. आता काय सुईने काटा काढतात वाटते. हे एवढं मटेरियल आहे सुईच्या डब्यात. हे माझ्या भावाचं टॉय आहे, टॉय. हे बघा, यानं खेळते तो. आणि आता बघा कसं चिमलाय लिंबू आणि
लाय
नाही बटाटेवानी चिपलाय. पहिले बटाटा होता. बघा आता ते सुई काढत आहेत. काढली होय सुई. आता हे काढत आहेत काटा. मम्मी आली. पोहे वगैरे झाले का बनून?
पोहे बनवून झाले. आता शौर्यासाठी पोहे आणणार आहे मी खायला. खायचं पिल्लू, थंडी वाजायला लागली त्याला. हा तुम्ही राहू द्या काटा काढायचा, त्याला खाऊ द्या पहिले, दवाखान्यात न्या. दात हाला लागली त्याची.
तो खाते
बघा, मम्मी एक म्हणते, पप्पा एक म्हणतात. आता कोणाचं ऐकायचं? काढत दाखवतो मी.
ओ, तिथं दुखायला लागलं पप्पा.
हम्म.
बघा, खूप हे काटा आहे, त्याला काटा आहे बघा, खूप हे झालेलं आहे. तुम्हाला टॉर्च लावून टॉर्च पण लावून दाखवते मी. मी टॉर्च वगैरे. हे बघा, हे काटा आहे, खूप हे झालेलं आहे बघा. हे बघा ते
काय लागलं पाय अजून.
त्याची हालत कशी झालेली आहे. खूप हे व्हायला लागलं.
बाई इकडे बॅटरी लावू का?
रडायला लागलाय ते. आता बॅटरी लावून दाखवते तुम्हाला.
नंतर सांग मले.
थंडी होतात आताच गरम करून खाय.
बघा हे बॅटरी लावून दाखव.
पप्पा तिकडे काटा काढता, तिकडे लक्ष नको देऊ, तिकडे लक्ष दे.
नाही ना बनवा दुखते की.
तोंड दुखते, पाया पायाकडे लक्ष नको देऊ. चाल धर.
बघा हे काटा काढत आहेत. टॉर्च लावून दाखवते मी तुम्हाला. मम्मीने इकडे पोहे आणलेले आहेत त्यांचे. चारतो म्हटले तर खात नाही म्हणते की.
चला
बघा चारणं चालू आहे.
मम्मी मी नाही खात ना, मला काय घेऊन देणार नाही ना.
पाय न जीवा पाय, डॉक्टर सलाईन लावत नाही बरं.
लावते मला माहिती ना.
थोडं दोन चार दोन चार घास खाय.
उपाशी पोटी लावत नाही शरू कोणाले.
चल पकड.
मग तिथं जाऊन तर खायच लागते बिस्किट वगैरे काहीतरी.
आता घरगुती डॉक्टर तयार करायचा आहे आम्हाला. मिठाचे केले चांगले, खमक तोंड पडते. चटणी नाही टाकले, शेंगदाणे नाही टाकले, साधे केले एकदम खमक.
पण एक सगळं बॉटल
तर हे बघा झाले माझे शौर्य पोहे खाऊन. हे बघा प्लेट अशी खाली ठेवलेली आहे ना,
Sorry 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 sorry.
आणि पोहे खाऊन झालेले आहे. आणि त्याच्या पायामध्ये खूप मोठा काटा घुसलेला आहे आणि तो रडत आहे.
तुला काय करायचं होतं होई ना.
सांग बरं.
बघा हिचं चालू आहे व्हिडिओचं हे. आणि माझा भाऊ तिथे झोपला, मी इथं पसरली, मम्मी इथं पसरली. आणि पप्पा काय करतात काय माहीत. पप्पा काय करतात हो? गोळी पाजतायत, गोळी पाजतायत शरूला. आता ते म्हणते की मी दवाखान्यात नाही जात, मग काय करायचं आता गोळी देतात त्यांले. मग आता ते बघा कसं पाहतोय, बरं नाही वाटत. हे बघा पप्पा आणि मम्मी कशी पसरून मोबाईल पाहिजे, तिला तिचा मोबाईलच पाहिजे असते. बघा ही काय करतो काही माहीतच नसते तिचं तिला.
Post has been download.
बघा हिचा ना ते ॲडवर गेम येतात का नाही, तिला कोण सांगेल की ती कशी म्हणते की ते गेम घ्या आणि पैसे जिंका. आता ते तिला कसं सांगायचं की ते एक लाख दोन लाख तीन लाख असे पैसे घेऊन ते ॲड बनवतात, ते काही कळतच नाही ना. हसते मग पा. बघा ही कशी किती वेळचा आई सांगत होती ती हसते आता. तेच मी सांगत होती तिला तर नाही ऐकत, तुम्ही गेम घ्या आणि खेळा आणि पैसे जिंका, तेच असते.
चल
आता बघा गोळी पाजणं चालू आहे.
बाई उठव का त्याला, त्याला औषध पाजायचं. उठ,
बघा मी त्याला उठवते. ते आता चल,
तू इले कोणाची
बंद कर वरती, बंद कर ते बाई, बंद कर.
हमको कैमरा नहीं बंद करने का,
आज नवऱ्यानं सामान नाही आणलं दवाखान्यात.
छुट्टी में कर दी हूँ. गोळी पाजणं चालू आहे.
One two three start.
go. P P पाणी पी पाणी.
इथे ते हुशार आहे.
गोळी पिऊन झालेली आहे, थोडीशी राहिली पाणी. ते ते पितच असतात.
हं, चल झोप
ला ला
झोप.
पिऊन झाली आहे बघा कसं सुकलंय.
ला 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 ला.
काय आणू खायला तुला सांग बरं? हां, डोसा आणू का?
तो सांग.
बरं, असला तर आणतो. चल बस.
डोसा, अरे बाप, डोसा म्हणले की पाय थांबते.
चुप बस, शांत बस तू.
आता त्याला आणायचा डोसा.
आणि पोरगं खेळायला जाते डोसा खाल्ला की.
आता पप्पांनी हे बघा, हे बघा पप्पा
तू शांत बस.
अरे बा, मी शांतच आहे नाही का, उड्या नाही मारत मी.
चालले आम्ही.
मग तसं नको म्हणू बरं त्याला.
आणि बघा काय म्हणते, मी शांत आहे, उड्या नाही मारत. बघ हे बघा,
बाई,
थांब ना का तू.
हे बघा, तिला काही कळतच नाही तिचा मोबाईल घेतला की.
आभाळ लय आलेला आहे.
डोसा.
हे बघा आता आम्ही चाललेलो आहे डोसा आणायला. त्याच्या मस्त वातावरण थोडंसं वातावरण वरण बघा थोडंसं बिघडेलं आहे वातावरण.
इथून आणू का? इथून इथून आणू का?
इथून नाही, तिकडून नाही, तिकडं मोठा भेटते.
आणि आता पप्पा म्हणतात इथून आणू का तिकडून आणू?
चल
हे म्हणते की तिकडून आणायचं, इथून नाही.
चल.
बरं मग चला मोबाईल द्यायचा.
मोबाईल दे बरं बाई त्याला, दे त्याला.
बघा आता मोबाईल देतो, आल्यावर ब्लॉक करतो.